अख्ख्या 700 वर्षांच्या अखंड परंपरेला साजेशा भक्तिभावात आणि अभूतपूर्व उत्साहात मुल्हेर, तालुका बागलाण येथील श्री उद्धव महाराज समाधी मंदिरात पारंपरिक रासक्रीडा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर संपन्न झाला. धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक एकात्मतेचे प्रतीक असलेला हा अद्वितीय सोहळा कोजागिरी पौर्णिमेच्या शीतल चांदण्यात दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. गुजरात, मध्य प्रदेशसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हजारो भाविक राधाकृष्ण जयकुंज बिहारी मुरलीधर गोवर्धनधारी या गजरात सहभागी झाले. श्री उद्धव महाराजांच्या समाधीस्थळावर पारंपरिक विधी व मंत्रोच्चारांच्या गजरात रासस्तंभावर 25 फूट व्यासाचे रासचक्र संध्याकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी चढवण्यात आले. उद्धव महाराज की जयच्या घोषणात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. आख्यायिकेनुसार महाभारत काळातील मयूरनगरीचा म्हणजेच मुल्हेरचा राजा मयूरध्वजाने इसवी सन पूर्व 3000 मध्ये या रासक्रीडा उत्सवाची सुरुवात केली, तर काशीराज महाराज, उद्धव महाराजांचे गुरु, यांनी इसवी सन 1640 मध्ये या उत्सवाला व्यापक स्वरूप दिले. त्या काळापासून आजपर्यंत ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. रासचक्र चढवल्यानंतर रात्री श्रीकृष्णाची आरती करून रासक्रीडा सुरू होते. अधिकारी घराण्यातील एका मुलाला श्रीकृष्ण व नवसाने झालेल्या मुलामुलींना राधा गोपिका बनवून भक्तिगीतांच्या गजरात मंदिरात आणले जाते. रात्रभर चालणाऱ्या या रासोत्सवात 105 पारंपरिक पदे विविध रागांमध्ये सादर केली जातात. गुजराती, हिंदी, अहिराणी, संस्कृत आणि ब्रजभाषेतील ही पदे भक्तिरसाने ओतप्रोत असली तरी त्यात लोकजीवन, निसर्गवर्णन, संवाद आणि सौंदर्यशास्त्राचाही स्पर्श आढळतो. पारंपरिक झांज आणि पखवाजाच्या तालावर सादर होणाऱ्या या रासक्रीडेत भाविक मंत्रमुग्ध होतात. शेवटी भैरवी रागातील भजनाने वातावरण भारून जाते आणि भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटतात. या उत्सवाचे खास वैशिष्ट्य म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांचा उत्स्फूर्त सहभाग. परंपरेनुसार प्रत्येक समाजास ठराविक जबाबदाऱ्या देण्यात येतात आणि सर्वजण एकदिलाने त्या पार पाडतात. त्यामुळे रासक्रीडा हा फक्त धार्मिक सोहळा नसून सामाजिक ऐक्याचा उत्सव ठरतो. या निमित्ताने संपूर्ण मुल्हेर गाव यात्रेच्या रूपात उजळून निघाले होते. हजारो भाविकांच्या उपस्थितीत दुसऱ्या दिवशी सकाळी रासचक्र हळूवार उतरवून उत्सवाची सांगता करण्यात आली. उद्धव महाराज रास उत्सव समितीसाठी मठाधिपती भक्तराज महाराज, संस्थान प्रमुख किशोर महाराज, श्रीकांत महाराज, सरपंच श्री निंबा तुलशा भानसे, उपसरपंच योगेश सोनवणे, बन्सीलाल बत्तीसे, रामचंद्र खरे, सुनील चव्हाण, सोमा बागुल, शरद गांगुर्डे आदींनी परिश्रम घेतले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दाणेसह विशाल बच्छाव, मुल्हेर.
ओम नमः श्री उद्धवाय. आपण ज्या ठिकाणी जमलेलो आहे तिथे हे उद्धव महाराज समाधी संस्थान आहे. या ठिकाणी रासक्रीडा उत्सव कार्यक्रम चालू आहे. तसं जर म्हटलं तर रासक्रीडा कृष्णाच्या काळापासून इथे सुरू आहे. कृष्णाच्या काळामध्ये या प्रदेशाचा जो राजा होता त्याचं नाव मयूरध्वज. मयूरध्वज राजा कृष्ण भक्त होता आणि त्याला दिव्य चक्षूंनी रासक्रीडा दर्शन भगवंताने दिलं. राजा उदार होता. राजाने कृष्णाला पण सांगितलं, वचन दिलं की जोपर्यंत माझे वंशज इथे कार्यरत आहेत तोपर्यंत ही रासक्रीडा जिवंत ठेवण्याचा मी प्रयत्न करेन, जे असेल ते असो. पण त्याप्रमाणे जर पाहायला गेलं तर आता ह्या गोष्टीला 5000 वर्ष झाले. आमच्याकडे जर म्हणाल तुम्ही 2000 वर्षापूर्वी ही रासक्रीडा इथं होत होती असा हे पुरावा आहे. 1100 वर्षाचा पुरावा आहे, 600 वर्षाचा पुरावा आहे. हा दृश्य पुरावा आहे. दृश्य म्हणजे काय की आपल्याला पाहता येतं. आपल्या बागलाण तालुक्यामध्ये सुराणे आणि देवळाणे म्हणून गाव आहे. देवळाण्याला हेमाडपंथी मंदिर आहे. त्या मंदिरावर, घुमटावर, याच्यावर संपूर्ण मुल्हेरची रासक्रीडा कोरलेली आहे. इथं ज्या पद्धतीने ते कार्य केलं जातं त्या सगळ्या त्या पद्धतीची नक्षीकाम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि 400 वर्षापूर्वीचा एक सुंदर पुरावा असा आहे की आज जे आम्ही परंपरेचं भजन गायन करतो त्या भजनाचं सेटिंग 400 वर्षापूर्वी झालेलं आहे. तेव्हापासून त्याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. काशीराज महाराज जे होऊन गेले 400 वर्षापूर्वी, त्यांनी त्या भजनाचं सेटिंग केलं आणि त्यांनी कडक नियम लावले. तर नियम असे टाकले की कुठलंही भजन कमी करायचं नाही आणि कोणतंही एक्स्ट्रा मार्केटमधून आणून त्याच्यात ॲड करायचं नाही. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. लोक भाविकतेने येतात, भावनेने येतात आणि हा कार्यक्रम साजरा करतात. तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की 400 वर्षापूर्वीपासून काशीराज महाराजांनी इतक्या सुंदर गोष्टी करून ठेवलेल्या आहेत इथं की हा कार्यक्रम एका घराचा, एका समाजाचा, एका जातीचा असा ठेवला नाही. गावातल्या 12 बलुतेदार लोकांना, सगळ्या जातीच्या लोकांना एकत्र केलं. प्रत्येकाला एक एक काम वेगळं वेगळं वाटून दिलं. त्याच्याने होतं काय की ज्या समाजाचं काम आहे तो सगळा समाज येतो आणि कार्यक्रमात सहभागी होतो. असं प्रत्येक समाजाचे लोक इथं तुम्हाला पाहायला मिळते. दुसरी गोष्ट, संस्थांची खासियत अशी आहे की इथं हिंदू मुसलमान जातीपातीचा भेद केला जात नाही. देवाच्या दारी सगळे सारखे असतात. अशा पद्धतीचं आमचं वातावरण असतं आणि सगळे एकत्र येऊन देवाचा उत्सव मोठ्या आनंदाने आणि समाधानाने पार पाडतात.
आता आला भाग, लोकांच्या भावना आम्ही जपतो, आम्ही अंधश्रद्धा पाळत नाही. पण ज्याला एखाद्याला अपत्य नसेल, मुलाची अपेक्षा असेल, असे लोक आज रात्री तिथे नवस करतील. आम्ही त्याचा रेकॉर्ड ठेवलेला असतो. साधारण 100-200 लोक नवस करतात. 90% लोकांना त्याची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. आजही आता इथं तुम्हाला पाहायला मिळतील, भरपूर लोक आहेत किंवा मला बाळ झालं आहे किंवा हे झालेलं आहे, असं अशा पद्धतीचा हा पुरातन असलेला हा रासक्रीडा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो. भजनाची खासियत अशी आहे की सगळं भजन प्रदेश मराठी आहे, पण एकही भजन मराठी भाषेमध्ये नाही. तर आज जी वृंदावनात भाषा बोलली जाते, ब्रज, हिंदी, संस्कृत आणि गुजराती, चार भाषांमधून हे रासाचं संपूर्ण भजन गायन केलं जातं. 100-200 लोक ताला सुरात 11 तास उभं राहून कंटिन्यू भजन केलं जातं. साधारण रात्री 10-10:30ला सुरुवात होईल, तर सकाळी 8:30-9 वाजेपर्यंत रासाचं भजन चालेल. त्याच्यानंतर चक्र खाली उतरवलं जाईल आणि कार्यक्रम संपन्न होईल. असा हा सगळा आमचा उत्सव आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.